नमस्कार, आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकासाठी दररोज डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येते. सर्वसामान्य माहिती समेत सर्व महापुरुषाविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मागच्या सदरमध्ये भारतीय संविधानाच्यावर आधारित विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 201, सार्वजनिक सेवा योजनाच्या बाबीमध्ये समान संधी या अनुच्छेदद्वारे देण्यात येते. आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 23, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 16, पर्याय क्रमांक 3 अनुच्छेद 24, पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 30. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 16. प्रश्न क्रमांक 202, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार सर्व भारतीय नागरिक हे कायद्यापुढे समान आहेत? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 कलम 12, पर्याय क्रमांक 2 कलम 13, पर्याय क्रमांक 3 कलम 14, पर्याय क्रमांक 4 कलम 16. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कलम 14. प्रश्न क्रमांक 203, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य इत्यादी बाबतचे अधिकाराचे संरक्षण कोणत्या कलमानुसार दिले आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 कलम 17, पर्याय क्रमांक 2 कलम 19, पर्याय क्रमांक 3 कलम 21, पर्याय क्रमांक 4 कलम 23. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कलम 19. प्रश्न क्रमांक 204, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार 1950 पूर्वीचे मनुस्मृतीने केलेले जन्म, वंश, जात, लिंग यामध्ये भेदभाव करणारे कायदे एका ओळीत रद्द केले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 कलम 13, पर्याय क्रमांक 2 कलम 14, पर्याय क्रमांक 3 कलम 15, पर्याय क्रमांक 4 कलम 16. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कलम 15. प्रश्न क्रमांक 205, कोणत्या कलमानुसार कोणत्याही विशिष्ट धर्माच्या किंवा धार्मिक संप्रदायाच्या संवर्धनासाठी किंवा देखभालीसाठी निधी उभारणीसाठी राज्याने कर लादण्यास मनाई केली आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 अनुच्छेद 25, पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 27, पर्याय क्रमांक 3 अनुच्छेद 28, पर्याय क्रमांक 4 अनुच्छेद 29. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अनुच्छेद 27.
या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आजच्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 211. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तीन गुरुपैकी खालीलपैकी कोणते एक गुरु आहेत? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 संत तुकाराम, पर्याय क्रमांक 2 संत कबीर, पर्याय क्रमांक 3 संत नामदेव, पर्याय क्रमांक 4 संत एकनाथ. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 212. खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुनर्मुद्रित केला आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 व्हॉट्स is Buddhism, पर्याय क्रमांक 2 the essence of Buddhism, पर्याय क्रमांक 3 बुद्धरदम अविदेदम, पर्याय क्रमांक 4 न्यायमुखम. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 213. वकिली क्षेत्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणाची पहिली केस लढवली होती? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 मोडक बंधू, पर्याय क्रमांक 2 बलराम बंधू, पर्याय क्रमांक 3 जाधव बंधू, पर्याय क्रमांक 4 बाळकृष्ण बंधू. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 214. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे नामकरणपूर्वी कोणते नाव होते? या ग्रंथाचे नंतर the Buddha and his Dhamma असे नामकरण करण्यात आले. आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 the Buddha and his Siddhartha, पर्याय क्रमांक 2 the Buddha and his Gautam, पर्याय क्रमांक 3 the Buddha and his Gospel, पर्याय क्रमांक 4 the Buddha and his Tathagata. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 215. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक पास झाले म्हणून श्रीकृष्ण केळसकर सर यांनी त्यांना कोणते पुस्तक भेट म्हणून दिले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 बुद्धवंदना, पर्याय क्रमांक 2 बुद्धचरित्र, पर्याय क्रमांक 3 बुद्धजीवन, पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरेही प्रश्नावली सदरमधील नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिले जातील. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.